आज आदून आम्ही आलो मळ्यामध्ये फिरण्यासाठी. गव्हाच्या मळ्यात गहू आहे आमचा. हे पहा, सुंदर गहू आहे. आदू म्हणत होती जायचं, त्यामुळं आलो. आणि आता हे पहा आदू. आदू खेळती इथं एकटीच. आदू, माती नको खेळू. तू आज आंघोळ केली ना? माती नको खेळू. नको करू कॉपी. मी जाणार आहे आता, तू एकटीच राह इथं. राहशील ना? बरं, कर कर कर. नाही जात, नाही जात बरं का. हा. मी वर काय बघतो, वाघ सिंह आहे काय बघतो. हा, वरच्या जंगलात काय आहे? काय म्हणली? काय म्हणली? नाही आहे वाघ, खेळ आता. मी तिकडं बघून आलो काय आहे का. तोपर्यंत तिथंच खेळतो हा. हे पहा आमचा गहू. दिवसा या ठिकाणी काय नसतं, पण रातचं बिबट्या वगैरे येतात. थांब आदू. काय? कासली काठी? काय? कायची काठी? काय काढायचं? काय काढायचं? सापडली का? अरे वा, काढ मग. ते काय करती? उपटून नको टाकू. भोपळ्याचं झाड आहे ते, उपटू नको.
आदू, झाड नको उपटू. कुठं लावायचं? नको लाव, राहू दे तिथंच.
लावून दे ना इथं. माझे पुत्र कांदा.
फोटो नाही, व्हिडिओ काढतो तुझा मी. चालेल ना?
हा, चालून.
काय काढून देऊ? अरे आदू, झाड कशाला उपटलं?
मला ते गावात.
बावळट आहे का तू?
नाही.
आता ते येईल का? किती मोठं झाड झालं ते बघा. अजून किती बावळटपणा केला आहे का?
इथं झालं. दुपारी झालं आणून ना.
आता ते येणार नाही.
दोन इथं दोन.
कशाला उपटलं ते झाड? आता तिथं पाणी आहे का त्याला यायला, सांग बरं. आता थांब, मी वाघालाच बोलितो, बिबट्याला. बिबट्याला बोलितो मी, थांब आता.
मला खेळून द्या. द्या. बिट्टा.
काय खेळायचं?
ते खेळायचं.
अरे, झाडं उपटून खेळतात का?
हा. नाही याल ओ तुम्हाला खेळायला ते जांगली जाते खेळायला ते.